नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण जबरदस्त असा ट्विस्ट बघणार आहोत. इथे आता बाहेरगावी गेलेला सत्या आता मात्र धूमकेतूच्या प्रेमात पडलेला आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. तर इकडे निरूपा मात्र खूपच भडकलेली असते, कारण हा सत्या तर चॅलेंज देऊन गेलाय, पण नक्की तो खरं करणार नाही ना? नाही नाही, हा दारुड्या कसलं काम करतोय आणि कसले पैसे कमवून आणतोय याची आता निरूपाला काळजी लागलेली असते. कारण हा सत्या खरंच सुधारला तर? नाही नाही, तेव्हा ती मनाशीच म्हणत असते, नाही, हा दारुडा माणूस कधीही सुधारू शकत नाही, तिकडे दारू पिऊन पडत असेल. तर इथे आता मीरा ही खूपच टेन्शनमध्ये असते, कारण कधीही सत्या असं घराबाहेर राहिलेला नसतो आणि त्यात त्याला अशी दारू पिण्याची सवय. काय झालं असेल? हे वेळेवर जेवत असतील ना? काय करत असतील? गाडी नीट चालवतील ना? असे सगळे खूप सारे प्रश्न मीराच्या मनात आता थैमान घालत असतात. पण आता मीरा इथे काळजीत आपलं आपलं काम करत असते, कारण निरूपाने आता मीराला घरातील भरपूर सारी कामं दिलेली असते. आता मात्र मीरा शांतपणे सगळी कामं आवरत असते, फक्त ती सत्याचाच विचार करत असते. त्याच वेळेस आता सगळं आवरल्यानंतर मीरा आपल्या रूममध्ये जाते. तेव्हा आता मीराला इथे सत्याचे काही क्षण आठवू लागतात. खरंच मीरालाही सत्याची खूपच आठवण येत असते, पण काय करणार, सत्या तर आता महिनाभरासाठी बाहेर गेलेला असतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ येतात आणि म्हणतात, मीरा मीरा काय करतेस? तर इथे मीरा विचारात गोंधळलेली असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, मीरा तुला सत्याची काळजी वाटते का? तेव्हा मीरा म्हणते, हो बाबा, यांना कधी सवय नाही आहे बाहेर राहायची आणि त्यात संध्याकाळी बघितलं ना कसे वागतात हे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, मीरा तू काळजी करू नको, माझा सत्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि बघ त्याने निरूपाला चॅलेंज दिलं आहे ना, तो सुधारणार म्हणजे सुधारणार. त्यांनी जबाबदारी घेतली मीरा, नक्की हळूहळू त्याला जाणीव होते तुमच्या लग्नाची आणि बघ एक दिवस असा संसार फुलवेल ना तो तुमचा, तू बघत राहशील. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे बाबा, तुमची खात्री आहे ना त्यांच्यावरती, मग मला काळजीच नाही आहे. आणि तसंही मी दादांची आठवण दिली ना त्यांच्याजवळ, माझे दादा नक्की त्यांची काळजी घेतील, मला विश्वास आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, हो ना, मग झोप आता, दमली असशील ना तू कामं आवरू आवरू, चल मी जातो. असे म्हणून सुधाकर भाऊ बाहेर जातात. आता मात्र मीरा तिथेच कॉटवरती पडल्या पडल्या सत्याचाच विचार करत असते. तर इकडे आता बाहेरगावी आलेला सत्या ही आता एका ठिकाणी थांबलेली असती गाडी, तिथेच बाहेर बसलेलं असतं. आता मात्र सत्याला सारखं सारखं आठवत असतं धूमकेतूनी खरंच आपण एवढ्या दिवस बाहेर येणार म्हणून किती तयारी केली, बॅग आवरून दिली, एखाद्या बायकोसारखी सगळी माझी कामं केली. खरंच तिने एवढं केलं माझ्यासाठी आणि मी काय करतो तिच्यासाठी? काहीच नाही. फक्त तिच्यावरती रागवतो, ओरडतो, दुसरं काही करत नाही. आता इकडे सत्याही मात्र मीराचाच विचार करत असतो. आता मात्र त्याच वेळेस सत्याला लगेच आठवतं, मीराने त्याच्यासाठी चिवडा, शंकरपाळे, लाडू वगैरे बनवून दिलेलं असतं. आता सत्या लगेच गाडीतून ती पिशवी घेतो आणि तिथेच बाहेर एका बाकड्यावरती शंकरपाळे, लाडू ते सगळं खाऊ लागतो. आता मात्र सत्याला हे सगळं खाताच इतकं छान लागतं ना, तेव्हा सत्या बोलतो, निरूपाने कधीही प्रेमाने माझ्यासाठी काहीही केलं नाही, फक्त तिच्या बबड्यासाठीच केलं आणि मला असं प्रेमाने कधीही काहीही बनवून दिलं नाही. पण खरंच मीरा आल्यापासून त्याला हवं ते त्याच्या आवडीचं मीरा सगळं काही बनवत असते. आता मात्र सत्यालाही थोडी थोडी जाणीव व्हायला लागते, खरंच मीरा त्याची खूप काळजी घेत असते. आता त्यालाही मीराची आठवण येऊ लागते. तेव्हा सत्या बोलतो, हे काय होतंय मला? मला सारखी सारखी धूमकेतूची आठवण का येते? नाही नाही, मी त्या धूमकेतूच्या प्रेमात वगैरे तर पडलो नाही ना? आता मात्र सत्या मनालाच विचारू लागतो. लगेच सत्या बोलतो, नाही हं, असं नाही होऊ शकत. हा सत्या आणि बाईच्या नादी, नाही नाही नाही, मी प्रेमात पडलेलो नाही, असे आता तो मनाला समजावू लागतो. त्याच वेळेस आता सत्या लगेच आपल्या खिशात असणारी दारूची बॉटल काढतो आणि म्हणतो, चला आज कोणी मित्र तर नाही आहे आपले, पण एकटी दारू आहे ना आपल्यासोबत, मग कशाला कोण लागतंय, चला तसं बी आता गाडी थांबलेलीच आहे. त्याच वेळेस आता लगेच सत्याच्या मोबाईलवरती आजीचा फोन येतो. आजीलाही सुधाकर भाऊंकडून कळलेलं असतं की सत्या बाहेरगावी महिनाभरासाठी कामाला गेलाय. आजीला मात्र खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हा बोल डार्लिंग, काय म्हणतेस? तेव्हा लगेच आजी म्हणते, अरे तू काय करतोयस? तेव्हा लगेच सत्याच्या हातात दारूची बॉटल असते. तो लगेच ती खिशात घालतो आणि म्हणतो, कुठे काय करतोय आजी, मी बसलोय. तेव्हा लगेच आजी बोलते, सुधाने मला सगळं सांगितलंय, कसं निरूपाच्या नाकावर टिचून तू इकडे कामासाठी आलाय, हो की नाही, पैसे कमवायसाठी, मेहनतीसाठी. तेव्हा सत्या म्हणतो, हो, ती निरूपा खूप ट्यावट्याव करत असते ना, आता बघ नाही पैसे नेऊन दाखवले ना तिला तर बघ नावच सत्या लावणार नाही. तेव्हा त्या लगेच आजी म्हणते, हो असंच काम करत राहा मेहनतीने, तुझ्यात जर असा बदल झाला ना खरंच तुझ्या बापाला खूप आनंद होईल रे सत्या, तुझ्यावरती खूप प्रेम आहे त्याचं. तेव्हा आता सत्या म्हणतो, बापासाठी तर आपण इकडे आलोय, बाप म्हणाला जबाबदारी घ्यायची म्हणून तर शब्द उचलला आणि इकडे आलोय ना आजी. तेव्हा आजी म्हणते, हो.
पण तिकडे जाऊन दारू वगैरे प्यायची नाही. तू चॅलेंज दिलं आहे ना निरूपाला, मग ते पूर्ण करायचं आहे ना तुला, मग काही गडबड होता कामा नये. हां, महिनाभराने हा सत्या वेगळाच दिसला पाहिजे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ठीक आहे आजी, तू म्हणशील तसंच होईल. तर आता सत्या मात्र ती दारू न पिता ती बॉटल ठेवून देतो, कारण आता इथे सत्यानेही आपल्या बापाचं सगळं काही बोलणं मनावर घेतलेलं असतं. संसार जर फुलवायचा असेल तर तुला मेहनत करावीच लागेल. या विचारात आता सत्या मीराने दिलेले लाडू वगैरे सगळं काही खात असतो. तर इकडे मात्र पंकजची भूक लागून बेहाल झालेली असते. त्याला आज खायला काहीच मिळत नाही, त्याच्याकडे पैसेही नसतात आणि आता कोणी त्याला भीकही द्यायला तयार नसतं. आता मात्र पंकजला काय करावं काय नाही काही सुचतच नाही. तेव्हा आता पंकज म्हणत असतो, चांगला प्लॅन केला होता हॉस्पिटलमध्ये 8 दिवस राहण्याचा, तोही फसला. असला कसला डॉक्टर तो, त्याला काय गरज होती? चांगलं सरकारी दवाखान्यात गेलो होतो ना, ॲडमिट राहिलो असतो 8 एक दिवस, पण नाही, माझ्यात काही प्रॉब्लेमच नाही आहे म्हणे. आणि इकून तिकून नाटक केलं तर डायरेक्ट ऑपरेशनवर. नाही रे बाबा, असले प्लॅन इथून पुढे मी करणार नाही. आपलं इकडं हिंडून फिरून खावं लागेल काहीतरी. काय करू, मम्माला फोन करू का? मम्माला कसं सांगू मी हे सगळं? मला बाबांची खूप भीती वाटते. घरी काय चालू असेल बरं? या सगळ्यांचा विचारात आता इथे पंकज तिथेच बागेत बसलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच सारिकाची बेस्ट फ्रेंड आता लगेच पंकजच्या नजरेसमोरून चाललेली असते. आता मात्र लगेच साराच्या मैत्रिणीला बघताच पंकज बोलतो, काय, ही तर सारिकाची मैत्रीण आहे, हिला नक्की माहिती असेल सारा कुठे गेली, मी हिला विचारतोच. असे म्हणून आता धावतच सत्या लगेच आता सारिकाच्या मैत्रिणीकडे जातो. आता मात्र पंकजचा असा अवतार बघून ती तर घाबरते. तिला वाटतं कोणीतरी भिकारी आपल्या मागे लागला की काय, वेडा माणूस. तेव्हा आता लगेच ती म्हणते, वाचवा वाचवा. तेव्हा पंकज बोलतो, असं काय करते, मी पंकज आहे, पंकज, सारिकाचा मित्र, आठवतो ना, आपण खूप वेळा भेटलोय. आता मात्र लगेच साराच्या मैत्रिणीने पंकजला ओळखलेलं असतं. तेव्हा लगेच आता पंकज विचारू लागतो, सारिका कुठे, सारिका कुठे, लवकर सांग, तुला माहिती असेल. आता मात्र ती बोलते, नाही, मला काहीही माहिती नाही. तेव्हा पंकज म्हणतो, प्लीज हात जोडतो मी तुझ्यासाठी, सांग ना कुठे गेली सारा. आता मात्र पंकजला सारिकाचं सत्य समजलेलं असतं. सगळे पैसे घेऊन आता सारिका दुबईला फरार झालेली असते. आता मात्र हे सगळं ऐकून पंकजला तर धक्काच बसलेला असतो. तर इकडे आता निरूपा मीराला म्हणत असते, तुझा नवरा गेलाय खरा, पण 2 दिवसात नाही मागं आला ना तर नाव माझं निरूपाला. बघच, 2च दिवसात तो मागे येईल. दारुड्या कुठला, तिथे कसलं काम करतोय हो, आणि याला कोण कामाला ठेवणार आहे, शक्यच नाही. मोठा चॅलेंज देऊन गेलाय, जगासमोर बोलून दाखवायचो की माझा मुलगा सत्यजित आहे म्हणून.
हट, हा कसला माझा मुलगा, बघ हा याचं चॅलेंज लगेच मोडतो की नाही. आता मात्र 15 दिवस उलटलेले असतात, पण तरीही सत्या घरी येत नाही. आता जेव्हा सत्या घरी येईल ना तेव्हा निरूपा, सुधाकर व सर्वांना धक्काच बसणार असतो, कारण यावेळेस घरी येणारा सत्या हा मीराच्या प्रेमात पडलेला असतो आणि पूर्णपणे बदललेला असतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.